उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष त्यांना मिळाला नाही हे आम्ही बघितलेलं आहे. शरद पवार साहेबांचं चिन्ह मिळालं नाही हे अख्ख्या देशानं बघितलेलं आहे. आम्ही बारा आमदारांची नावं पाठवली, ती आमची कोर्टात सुनावणी सुद्धा आमची झाली नाही. महाविकास आघाडीची झाली सुनावणी त्यावेळी महायुतीचं सरकार आल्यावर झालेलं आहे. माझा कोर्टावर आक्षेप नाही, परंतु आज काय होईल याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही. कोर्टात कुणाला तर तुमच्यातल्याच पाठवतील, ते कोर्टात जाणारा माणूस आपला फितूर आहे एवढं लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील फितुरीला सामोरं जावं लागलं, छत्रपती संभाजी महाराजांनाही फितुरीला सामोरं जावं लागलं. तसं या शक्तीपीठात कोण फितूर निघू नये ही काळजी आपण या ठिकाणी घेतो. हायकोर्टात गेला, मला एक रुपये मिळतोय, मला पाच रुपये पाहिजे. हायकोर्टात निर्णय दिला, पाच रुपये यांना द्या. काय करायचं आपण? संपला विषय. ही रस्त्यावरची लढाई आहे, ही जनतेची लढाई आहे. ही रस्त्यावर लढायचं काम आपण प्रामुख्यानं या येणाऱ्या भविष्य काळात करू.